शनिवार 29 जून 2024. मत्तयलिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. फिलिपाच्या कैसेरियाकडल्या भागात गेल्यावर येशूने आपल्या शिष्यांना विचारले, मनुष्याच्या पुत्राला लोक कोण म्हणून म्हणतात? ते म्हणाले, कित्येक बाप्तिस्मा करणारा योहान, कित्येक एलिया, कित्येक इर्मया किंवा संदेष्ट्यातील कोणी एक असे म्हणतात. तो त्यांना म्हणाला, पण तुम्ही मला कोण म्हणून म्हणता? शिमोन पेत्राने उत्तर दिले, आपण ख्रिस्त, जिवंत देवाचे पुत्र आहात. येशूने त्यांना म्हटले, शिमोन बायोना, धन्य तुझी, कारण मांस आणि रक्त यांनी नव्हे तर माझ्या स्वर्गातील पित्याने हे तुला प्रकट केले आहे. आणखी मी तुला सांगतो, तू पेत्र आहेस आणि या खडकावर मी आपली मंडळी रचीन आणि तिच्यापुढे अधोलोकाच्या द्वारांचे काहीच चालणार नाही. मी तुला स्वर्गाच्या किल्ल्या देईन आणि पृथ्वीवर जे काय तू बांधशील ते स्वर्गात बांधले जाईल आणि पृथ्वीवर जे काय तू मोकळे करशील ते स्वर्गात मोकळे केले जाईल. चिंतन. प्रारंभीच्या ख्रिस्त सभेत यहुदी ख्रिस्ती आणि परराष्ट्रीय ख्रिस्ती असे दोन गट उदयास आले होते. संत पीटर हा यहुद्यांचा प्रेषित म्हणून नावारूपाला आला होता, कारण सुरुवातीचे सर्व ख्रिस्ती लोक हे यहुदी लोकांमधूनच ख्रिस्ती झालेले होते. खुद्द प्रेषितांपैकी आणि शिष्यांपैकी बरेच जण यहुदी होते. कालांतराने बिगर यहुदी लोक ख्रिस्ती होऊ लागले. संत पौलाच्या परिवर्तनाने तर मोठ्या प्रमाणात लोक ख्रिस्ती होऊ लागले होते. तोपर्यंत सुंता हा धार्मिक विधेचा अविभाज्य भाग बनला होता. ख्रिस्ती लोकांनी सुंता करावी असा आग्रह यहुदी ख्रिस्ती धरू लागले. त्याविषयी चर्चा करण्यासाठी येरुशलेम येथे एक धर्मसभा भरली. त्या सभेसाठी संत पॉल याने क्रेट बेटावरील टायटस नावाच्या माणसाला सोबत आणले. शेवटी परराष्ट्रीय लोकांना सुंतेचा आग्रह न धरण्याविषयी निर्णय झाला. संत पौलावर परराष्ट्रीय ख्रिस्ती लोकांची जबाबदारी सोपविण्यात आली. दोघांना आपल्या प्रेषित कार्याच्या शेवटी रक्तसाक्षित्वाचे मरण आले. जरी ते दोन वेगवेगळे वेळी मरण पावले असले तरी त्यांचा सोहळा एकाच दिवशी साजरा केला जातो.
संत पीटर हा चर्चच्या अंतर्गत जीवनाचा तर संत पॉल हा चर्चच्या मिशन कार्याचा प्रतिनिधी मानला जातो. चर्चच्या अंतर्गत जीवनाशी मी कितपत एकनिष्ठ आहे? संत पॉलप्रमाणे मी माझ्या मिशन कार्यासाठी किती वेळ द्यायला तयार आहे?